नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण तिळाची परडी कशी करायची ती पाहणार आहोत, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तिळाची परडी करण्यासाठी मी इथे कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता एक वाटी साखर घालत आहे मी. एक वाटी तिळाला मी एक वाटी साखर घातलेली आहे. आणि आता साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. आणि अगदी बारीक गॅसवरती ही प्रोसिजर करायची आहे आपल्याला. आणि तीळ घ्यायच्या आधी मी तीळ भाजून घेतलेले होते. सारखं हलवत राहायचं म्हणजे याचा पाक छान होतो. आता हळूहळू साखर विरघळत आहे. दोन तीन मिनटं सारखं फिरवत राहिलं की साखर छान विरघळते. साखरेचा पाक अशा पद्धतीने झालेला आहे. आता पाक झालेला आहे आणि याच्यामध्ये मी एक वाटी तीळ घालून घेतलेले आहे. आणि ज्याच्यावरती आपल्याला लाटायचं असेल पोळपाटावरती किंवा ओट्यावरती, तिथं आधी तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. मी आधीच तूप लावून ठेवलेलं आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे मी. मी ओट्याला छान तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हा गोळा घालून घेतलेला आहे. आणि ज्या टोपलीमध्ये आपल्याला परडी बनवायची आहे त्या टोपलीला आपण तूप किंवा तेल आधीच लावून घ्यायचं आहे.
आता इथे पूर्ण टोपली आपली निघून निघालेली आहे. सगळ्या बाजूने छान कडा काढून घेतलेले आहेत मी. परडीसाठी परडीसाठी आपण सरळ अशी काठी करून घेणार आहोत. आता इथे फुलासाठी मी छोटासा गोळा घेतलेला आहे, तर याचं गुलाबाचं फूल आपण करणार आहोत अशा पद्धतीने. आणि खालून अशी दांडी पण केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण काडी घालू शकतो. असा थोडासा वाफ द्यायचा आहे. आणि याच्यामध्ये मी परागकण म्हणून हलवा घातलेला आहे आणि अशी दांडी पण.
आता थोडासा दोन चमचे साखरेचा मी पाक करून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये रंग घातलेला आहे. लाल रंगाची फुलं करण्यासाठी फूड कलर घातलेला आहे मी याच्यामध्ये आणि दोन चमचे तीळ घालत आहे. आता इथे लाल रंगाचं घेऊन घेतलेलं आहे मी. याला अशी दुमड देऊन अशा पद्धतीने आणि याला आपण खाली काडी म्हणून टूथपिक लावू शकतो. मी यालाच दांड्या केलेल्या आहे. इथे परडी छान सेट झालेली आहे आणि याला खालून पण बेस लावलेला आहे मी. सगळ्या बाजूनी ते छान सेट झालेली आहे आणि दांडी पण मी इथे चिटकवून घेतलेली आहे. आता इथे मी पिवळ्या रंगाचं करून घेतलेलं आहे.
आता इथे हिरव्या रंग करून घेतलेला आहे मी, याचं पान करायचं आहे. थोडंसं असं वाक याला द्यायचं आहे. आता इथे गरम पाकाने मी असा हलवा चिटकवून घेत आहे. थोडासा पाक करून घ्यायचा आणि त्यांनी मग सगळा हलवा चिटकवून घ्यायचा. इथे आता सगळी पानं करून घेतलेली आहे मी. असा पानांना वाक दिलेला आहे. गरम असतानाच याला जो आकार आपल्याला द्यायचा आहे तो द्यावा लागतो, म्हणजे वाळल्यावरती हे अशी छान कडक होतात आणि परडी पण झालेली आहे. आता एक एक पान फूल याच्यामध्ये आणि परडीला पण हलवा लावून घेतलेला आहे मी इथे.
तिळाची परडी छान तयार झालेली आहे आणि अगदी थोड्याशा तिळामध्ये आणि साखरेमध्ये ही परडी होते. जरूर करून पहा आणि जेवढा साईज आपल्याला घ्यायचा असेल तेवढा आपण होतो, जेवढी मोठी घेऊ आपण. मी इथे छोटीशीच केलेली आहे. खूप सुंदर परडी होते आणि ही कुठल्याही डेकोरेशनला आपण वापरू शकतो. आणि अगदी दोन दोन चमचे तीळ आणि दोन चमचे साखर याच्यामध्ये या आकाराचे तीन तीन फुलं झालेली आहेत आणि तीन तीन पानं झालेली आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.